घेऊन पळालं पळालं. आई शपथ, सगळी चॉकलेट्स खाऊन टाकली होय भूतानं. कुठं पळतय भूत? कसं लागतंय भूता चॉकलेट? चॉकलेट खायला आलायस होय तू आमच्यात? हा, कुणी बनवलंय चॉकलेट्स?
मी
मला घेऊ का?
ते ना ताना नाही मी
खाऊन टाक बाई तूच, आम्हाला नको.
मी लागते तुला.
नको आम्हाला. काय करायला गेला होता भूता तू आत? नको आम्हाला, नको नको आम्हाला. कुठं चालल्या तू भूता? होय गो, ही कसलं भूत आहे? काल्या भूत आहे वे. आमच्याकडे नका येऊ भूता, घाबरतो आम्ही. असं काय लंगडत लंगडत चालतंय भूत? असं काय चालतंय भूत? ओ बापरे, कुठं बसलंय लपून? होय शपथ, कसलं डेंजर भूत आहे. हे, घाबरले की मी. हे बापरे,
मी तुला धावता की
मला खाऊन टाकणार होय तू?
हा.
नको बया, मी चिनूला एकटीच आहे बया. काय झालं भूता? काय झालं? हसतंय वे भूत. भूत का लपून बसलंय? शपथ, पिसळलंय का काय भूत? भूताची मम्मा कुठे आहे? भूताची मम्मा कुठे गेली? म्याव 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 आले म्याव.
मियाऊ, मी भूतारी आहे.
गो भूता, घाबरलोय की आम्ही.
मियाऊ मियाऊ मियाऊ.
मियाव मियाव.
हे, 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 जा तिकडे भूता, ये भूता, बांधूनच ठेवीन तुला भूता आम्ही. हे आमचा बॉल आहे तो, आमच्या चिनूचा बॉल आहे. दे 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 भूता, दे भूता. भूताला मारलं, ये भूताला मारलं. आगाऊपणा करते आमच्या चिनूचं भूत, घेऊन जातोय बॉल. ये कुठलंय भूत बाबा, मारलं भूतानं. लय आगाऊपणा करायला नाही भूता, इथं बांधून ठेवी ना मी. बांधू का? बांधून ठेवू का तुला? आता बांधून ठेवतो बघ भूताला, कसा बांधून ठेवतो बघ. भूत लय हसायला लागलंय. आमच्या चिनूचा बॉल घेतोस काय तू? काय झालं तुला भूता? काय झालं? काय झालं तुला?
आता मी टाकले टाकतात ना.
चॉकलेट कुठं टाकलं तुम्ही आमचं? आमचं चॉकलेट का खाताय तुम्ही? आमच्या चिनूचं चॉकलेट आहे ती.
इथं इथं भेटणार का?
हम्म होय का? ये भूता, आपण बॉल खेळूया. ये ये.
तू पण भूत आहेत ना?
मी भूत नाही बाबा,
मी भूत आहे.
पण मी भूत नाही बाबा.
आता मी भूत नाही, मी तिने आहे.
तू चिनी आहे? कोण म्हणलं? तुझा मेकअप कुणी केलाय भूता? तुझा मेकअप कुणी केलाय?
मी बोली जातात बघ. ये
आता बाय करायचं. थांबा. Bye bye
Bye bye pet, bye bye pet.
bye bye friends.
आता मी आता मी
माझा व्हिडिओ बघा.
माझा इलू पटा.
हा, सगळ्यांनी सगळ्यांनी व्हिडिओ बघा.
आ.
हो, सगळं काल झालं झालं ना?